श्री स्वामी समर्थ. गणेश आगमनाची सर्वजण प्रतीक्षा करत आहेत. बाप्पाला घरी आणताना बाप्पाचा चेहरा झाकावा की नाही झाकावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच पूजेचे काही नियम आहेत तेही पाहणार आहोत. गणेशाची मूर्ती दुकानातून घेतल्यावर ती जागा मोकळी न ठेवता तिथे पैसे आणि सुपारी ठेवण्याची पद्धत आहे. घरी आणताना मूर्तीचे तोंड आपल्याकडे करावे आणि विसर्जन करताना मूर्तीचे तोंड रस्त्याकडे करावे. मूर्ती आणताना ती कोणाच्या दृष्टीस पडू नये असा मूर्ती झाकून आणण्यामागील भाव असतो. घराच्या दारात औक्षण करताना मूर्तीवरून कापड काढले जाते. मातीची मूर्ती असेल तर ती जपली जावी किंवा मूर्तीला कोणाची दृष्ट लागू नये अशी मूर्ती झाकण्यामागची भावना असते. त्यामागे कोणतेही शास्त्र नाही, पण ती काळजी घेण्याची एक पद्धत आहे. काही ठिकाणी मूर्ती झाकलीही जाते आणि काही जण मूर्ती न झाकताही आणतात. त्यामागे काही शास्त्रीय कारण नाही. गणेशाची प्राणप्रतिष्ठा सूर्योदयापासून दुपारी एक पर्यंत या कालावधीत अर्थात देवकाळात कधीही करता येऊ शकते. त्यासाठी विशिष्ट मुहूर्त पाहण्याची गरज नाही. असा समज आहे की मूर्ती खूप सुंदर असेल तर लोक वाईट भावनेने तिच्याकडे बघू शकतात. मानवी भावनांचा परिणाम जड वस्तूवरही होतच असतो. मूर्तीवर असला कोणताही वाईट परिणाम होऊ नये हा त्यामागचा उद्देश असतो. गणरायाची मूर्ती दुकानातून आणताना डोक्यावर टोपी घालून जावे. तो आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. डोक्यावर काहीही न घालता पाहुण्याचे स्वागत करणे हा प्रकार आपल्या संस्कृतीत मान्य नाही. डोक्यावर काहीतरी घेऊन पाहुण्यांचे स्वागत करणे हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी आणि कशी कुठे करावी हे आज आपण जाणून घेऊया. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचं महत्त्व पौराणिक मान्यतामध्ये सर्वात खास मानण्यात आलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी या संदर्भात काही खास गोष्टी आज आपण पाहणार आहोत. गणपतीची स्थापना तुम्ही सकाळी अकरा ते दुपारी दीड पर्यंत कधीही करू शकता. म्हणजेच तुम्ही सात सप्टेंबरला दोन तास एकतीस मिनिटाचा शुभ मुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. हा काळ शुभ मानला गेलेला आहे. शास्त्रानुसार गणपती स्थापनेचे नियम पाहूयात. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करताना दिशेची विशेष काळजी घ्या. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. घराच्या दक्षिण दिशेला मूर्ती ठेवू नये. ईशान्य कोपऱ्यातही गणेशाची मूर्ती ठेवू नये. श्री गणेशाची सोंड डाव्या बाजूला असावी. अशा मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने घरात धनसमृद्धी, शांती यांची कमतरता भासत नाही आणि घरातील सर्व सदस्यांची प्रगती होते. गणेश हा विद्येचे देवता आहे.
गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्याच्या हातात मोदक आणि त्याचे वाहन मूषक असणे आवश्यक आहे, कारण मोदक हे गणेशाला अतिशय प्रिय आहे. गणपती बाप्पाची बसलेल्या स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असे मानले जाते की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरात सुखशांती नांदते. ज्या घरात गणपती उभा आहे त्या घरात कधीही अशा मूर्तीची स्थापना करू नका. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपतीची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंदुरी लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. गणपतीची स्थापना करत्यावेळी चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर, पूजास्थानाच्या वर बांधण्याकरिता नारळ, आंब्याची डहाळी, सुपाऱ्या, पाण्याने भरलेला तांब्या म्हणजेच एक कलश, पळी, पंचपात्र, ताम्हण, समई, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरता मोदक, मिठाई, पेढे असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. अशा गणेशाची मूर्ती स्थापना करू नका ज्यामध्ये त्यांची तोंड सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीने मूर्ती ठेवावी. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. यासोबतच गणपती बाप्पास कधीही पायऱ्याखाली ठेवू नये. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यातही गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नये. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे, मांसाहार करू नये. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान दोन वेळा नैवेद्य द्यावा द्यावे आणि दोन वेळेस आरती करावी. गणपतीच्या मूर्तीसमोर रोज अखंड दिवा प्रज्वलित करावा. तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करावी. तसेच गणपती बाप्पांना एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहिली राहील याची काळजी घ्या. घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. गणपती बाप्पाच्या जवळ चामड्याने बनलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडे जनावरांपासून बनला असतो. म्हणून चामड्यापासून बनलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट, जोडे किंवा बॅग मूर्तीपासून शक्यतो दूर ठेवावे. दररोज सकाळ संध्याकाळ गणेश मूर्तीसमोर दिवा लावूनच पूजा करावी. दोन वेळेस आरती करावी. पूजेच्या वेळेस धूप दीप नियमितपणे लावावे. वास्तूनुसार यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि घरात आनंद टिकून राहतो.
गणपती बाप्पा हे बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायक, गजानन, वक्रतुंड असे अनेक नावे असणारा हा बाप्पा आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आणत असतो.